शिस्तबद्ध मैदान संपन्न झालं नवरात्र उत्सव स उर्मिला ताई माणिकचे हो मैदान आणि यांना मोलाची साथ लाभली शिव स्वराज युवा प्रतिष्ठान चिंचळे आणि सुंदर असं मैदान संपन्न झालं त्या मैदानातला क्वार्टर फायनलचा निकाल घोषित केला जातोय क्वार्टर फायनल साठी एक नंबर तासावली गाडी श्री खंडोस कार्तिक अजय जाधव बुत कळलो तो आणि ही गाडी यांनी पळाली नाही त्यामुळे त्याही गाडीला उत्तेजनात बक्षी देऊन सन्मान होईल त्यामध्ये फायनल मध्ये एकूण सात गाड्या पळाल्या त्यातल्या तीन गाड्या बाद झाल्या लॉबी टच झाल्या त्यातली त्यात पहिली गाड्या तास क्रमांक दोन व धावलेली गाडी जय जीवन दया प्रसन्न कुमारी प्राची संजय सरघर पिंपलास भिवंडी अण्णा पवार राख यांचा घरचा साज बुलट आणि छब्या ह्याही गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन सन्मानित केलं जाय तिसरी गाडी या ठिकाणी फुआल धरली त्यातली तास क्रमांक आठ वर धावली गाडी अॅडव्होकेट गणेश दादा पाटील यांचा लाडका सर्जा आणि पंढरपूर एक्सप्रेस बाब्या या गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन सन्मान होईल या ठिकाणी चौथी गाडी उत्तेजनाचा बक्षाची मानक धरली तास क्रमांक सात वर धावली गाडी श्री गणेश कृपा देवी प्रसन्न स्वर्गीय परशुराम रामचंद्र पाटील श्री निलेश हरिश्चंद्र चौधरी नगर धर्मराजा ग्रुप ताराली भिवंडीकरांचा भावाने शंभू ही एक गाडी लॉबिट झाली त्यामुळे त्याही गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन सन्मानित केलं जाईल आजच्या या मैदानातील क्वार्टर फायनलचा चार नंबरचा मान भटकवला चौथा क्रमांक भटकवला तास क्रमांक तीन व धरली गाडी गोट्या माने बाप आंबेकर वर्गी पुणेकरांचा मल्हार आणि पुष्पा ही या गाडीचा चौथा क्रमांक राहा तीन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक सहा ओव्हर धावलेली गाडी ओम साईराम प्रसन स्वर्ग पंढरेश्वर पनवेलकरांचा घरचा आणि गाडीचा तिसरा क्रमांकाला क्वार्टर फायनलचा दोन नंबरचा मान भटकवला तास क्रमांक चार ओव्हर धावलेली गाडी आरडी ग्रुप लिंगरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला आणि क्वार्टर फायनलचा एक नंबरचा मान भटकवला तास क्रमांक पाच ओव्हर धावलेली गाडी श्री सिद्धनाथ प्रसन्न गाडीचा एक नंबर चालकाचा हार्दिक अभिनंदन आणि आज या ठिकाणी सुंदर असा फायनलचा फेरा सुद्धा संपन्न झाला पावणे चार वाजता फायनलचा फेरा पळवून आला आणि या फायनलचा निकाल घोषित केला जातोय आजच्या या फायनल मध्ये एकूण आठ गाड्या पळाल्या त्यामध्ये दोन गाड्यांनी या ठिकाणी तास सोडली त्यामुळे त्या दोन गाड्यांना उत्तेजनाचं बक्षीस दिलं आहे आणि दोघांना बक्षीस विभागून आणि ढाली चिठ्ठ्या टाकल्या जातील त्यातली त्या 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 पहिली गाडी तास क्रमांक आठ वर गाडी जय हनुमान प्रसर पलवान दत्ता मोठे हिंद केसरी पलवान काळे यांचा जडवा आणि नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्परा सुंदर अशी गाडी पळाली ज्या गाडीनं या ठिकाणी आजच्या पहिली शरीय क्षेत्रामध्ये लक्ष वेधून घेतलं कारण त्यामध्ये पाळा आदर आणि ओपनच्या मैदानाला फायनल साठी पात्र झाला जय मोठे नंदेश्वरकरांचा आदत किंग पुष्पराज पाल आणि दादा काळे बाजी शादूल ग्रुप तळेगाव क्षेत्र संभाजीनगर यांचा या ठिकाणी जलवा पाला जलवा आणि पुष्पराज आजच्या मैदानातील उत्तेजनाथ क्रमांकाचे मानकरी दुसरी गाडी बक्षाचे मानकर ठरले तास क्रमांक सात वर लावलेली गाडी श्री प्रसन्न द्रिशा शहाजी दबडे पाटील खलेकरांचा पिस्टन सेट याही गाडीला उत्तेजनाचा बक्षी देऊन त्या गाडीचा सन्मान केला जाईल सुंदर अशी गाडी पाहली गुरुदेव दहाजी दबडे पाटील खलेडोणकर यांचा पिस्टन सेट आणि त्याच्याबरोबर पहाला कुमारी तनिष्का सागरराजे घाडगे मुरु आबा खिलारे यांचा सैतान सैतान आणि पिस्टल सेट आजच्या या चिंचाई केसरी मैदानातील दुसरे उत्तेजनाथ क्रमांकाचे मान्य चिंचाळी केसरी भविष्याचा जंगी सोळा आणि या सोहळ्यातला सहाव्या क्रमांकाचा मान पटकावला आता क्रमांक एक वर धावली गाडी हा एक स्वर्गीय रामदास चेटवाडी कुमारी आर्या मिलिन चेटवाडी सावकार ग्रुप कोजगाव ही या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली आहे एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील कुमारी आर्या मिलिंद सेठ पाटील सावकार ग्रुप कोजगाव अंबरनाथ आणि विठ्ठल डायव्हर बोधकरांचा भुंगा पाहला आणि त्याच्याबरोबर राधे एंटरप्राइजेस दीपक सेठ पाटील शिरले ध्रुवा कराशेठ पाटील यांचा शॉर्टगन मेहरबान पहा मेहरबान आणि भुंगा आजच्या या चिंचाळी केसरी मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी पंचम क्रमांकाचा मान भटकवला पाच नंबरचे मानकर क्रमांक तीन वर धरलेली गाडी श्री सेवागीर वसन कुमारी आर्या सुजित शे जगदा पुसेगाव व कुमार आराव सचिन वाळवे थरे या गाडीचा पाचवा क्रमांक राहा सुंदर अशी गाडी पाहली सेवागीर व्यसन कुमारी आर्या सुजित जगदाय जगदाय ज्वेलर्स पुसेगाव देवान सुपणे आणि पी आशिष पाटील तोंडरे पणवे यांचा बाजीराव पाल आणि त्याच्याबरोबर आरव सचिन माळवी झरे आणि अभिषेक जिटेकर दापोली पारगाव यांचा घाट्या घाट्या आणि बाजा आजच्या या चिंचा केसरी मैदानातील पंचम क्रमांकाचे मानकरे चार नंबरचा मान भटकावरा चौथा क्रमांक भटकावडा तास क्रमांक पाच वर जवळली गाडी नगराध्यक्ष सचिन अप्पावरे माळशिरा सी एस के पाटील वाणीवाडी या गाडीचा चौथा आक्रमण आला सुंदर अशी गाडी पाहिली नगराध्यक्ष सचिन अप्पावरे माळशिरा एस के पाटील वाणेवाडी नगराध्यक्ष आकाश काका सीड माळशिरास भारत वळकुंदे निमगाव आणि महेश शाबा वावरे यांचा या ठिकाणी साई पाला आणि त्याच्याबरोबर शरण्या दीपक लवठे दादासाहेब दगडू देवरकर निंबवडे यांचा ज्युनियर बलमा पाहला बलमा आणि साई आजच्या या भव्य आणि दिव्य चिंचाई केसरी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी एक सुंदर आणि पारदर्शक मैदानातला तीन नंबरचा मानकरी ठरला तृतीय क्रमांकाचा मान पटकावला या गाडीचा तिसरा क्रमांका सुंदर अशी गाडी पळाली श्री सिद्धनाथ प्रसन्न सहभागी होती उर्मिला ताई माणिक गायकवाड मथुरा फार्मा चिंचाळे यश बापूशेट आंबेकर वळखी आणि कुमार अवतार पवार अंबर जालना यांचा हिंद केसरी अर्जुन पाल आणि त्याच्यासोबत सिंगम पाला अर्जुन आणि सिंघम आजच्या या मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी दोन नंबरचा मानकरी दोघा सुंदर असे आतील तटीची लढत झाली त्या लढतीमध्ये द्वितीय क्रमांकाचा मान भटकवला आता आज क्रमांक चार व धावलेली गाडी जय हनुमान प्रसन्न आयुष अमरवाडी भोपर तेजश माते खूमने कोराळे खुर्द ही या गाडीचा दुसरा क्रमांक आहे सुंदर असे गाडी पाळ जय हनुमान प्रसन्न आयुष अमर माळी भोपा संदीप भाई माळी भोपा तेजस्माती खूमने कोराळे आणि शुभम मगर धारपुरी यांचा पाल आणि त्याच्याबरोबर ज्योतीम प्रसन्न अनुजा नितीनबा सेवाले हडपचे कुमारी रिया प्रदीप गीते वसंत गीते कात्रबगाव बदलापूर आणि पारशा ग्रुप झरेकरांचा पाखऱ्या पाखऱ्या आणि हरण्या आजच्या या केसरी मैदानातील क्रमांकाचे मानकरी आणि आज संपन्न झालेलं सुंदर अस मैदान नवरात्र श्री यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य जंगे मैदान शिव स्वराज प्रतिष्ठान गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झालेला मैदान आणि या मैदानातला चिंचाळे केसरी मैदानातला एक नंबरचा मा एक नंबरचा मानकर ढाला तास क्रमांक दोन व धावली गाडी श्री आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट पनवेल या गाडीचा प्रथम क्रमांक आला सुंदर अशी गाडी पाहिली आई एकविरा प्रसन्न अरुण पाटील नाना प्रधान घोट जगदीश कोळी एकनाथ पाटील घोट पनवेल यांचा या ठिकाणी सर्जा पाला आणि त्याच्यासोबत अजित शेठ जगताप अमर शेठ जगताप आदित्य देवलपर्स कारणकरांचा चिक्या पाला चिक्या आणि सर्जा आजच्या पहिल्या पर्वातील चिंचाळे केसरी मैदानाचे प्रथम क्रमांकाचे मानकरी विजय सर्व बैलगाडी मालकांच चालकांचं आणि समस्त जात्यांचं आयोजकांच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद